बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील तामसा येथे पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा या गावात दोन गटात वाद झाला होता. या वादानंतर दोन्ही गटात दगडफेकीची घटना घडली होती. पोलिसांच्या वाहनांना देखील या टोळक्यांनी लक्ष्य केले. या घटनेतच चार जण जखमी झाले आहेत. काल तामसा येथे भाजी भाकरीची पंगत होती. या यात्रेत काही युवक मुलीची छेड काढत होते असा आरोप आहे. मुलींच्या छेड काढण्यावरून दोन गटात राडा झाला. या राड्यानंतरच तामसा शहरात या दोन्ही गटाने धुडगूस घालत अनेक भाजीपाल्यांचे दुकाने तसेच इतर दुकानांची नासधूस देखील केली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केलेत. त्या संदर्भात आज तामसा ग्रामपंचायत येथे पोलीस प्रशासनाच्या वतीने जनता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला हिंदू, मुस्लिम, ग्रामपंचायत कर्मचारी, आजी माजी सदस्य, राजकीय पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. महा चोवीस तास न्यूजसाठी मारुती काकडे, तामसा, नांदेड.
अ, आज अ, तामसेला शांतता कमिटीची अ, बैठक ठेवले होते. तामसेला मागच्या वेळी अ, यात्रा जी आहे ह्यावेळीची, त्याच्यात अ, भांडण झालं होतं. त्या भांडणचा थोडासा दंगल झाला होता हिंदू मुस्लिममध्ये. ते अ, आज मीटिंग घेऊन हे त्या सम समाजात अ, जे लोकांना आहे त्यांना समजावून सांगितले की पुढच्या वेळी असं होऊ नको आणि क- जे काही झालं तुम्ही पोलिसांसमोर येऊन तक्रार द्या, आम्ही कारवाई करण्या करण्यासाठी प्रयत्न करतो आणि नक्कीच जे समाजकंटक लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.